लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत ही खीर सर्वांनाच आवडेल आणि मुख्यतः खूप खूप पौष्टिक अशी खीर आहे. यात आपण कोणत्याही प्रकारची साखर किंवा दुधाचा वापर नाही केला, त्यासाठी ही खूप पौष्टिक असणार आहे. यात आपण गूळ वापरलेला आहे, तसंच नारळाचं दूध वापरून आणि मुख्यतः छोट्या छोट्या टिप्स वापरून ही खीर बनवलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ पाहायचा असेल तर हा तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मस्त असा गोडाधोडाचाच पदार्थ दाखवणार आहे. सर्वांची आवडती म्हणजे tandlachi kheer. पण काही काही जणांना अगदी काही कारणास्तव ती खाता येत नाही, त्याचा आनंद घेता येत नाही, म्हणून अगदी लहानांपासून तर मोठे हे खाऊ शकतात. अगदी पौष्टिक, खूप खूप पौष्टिक अशी ही खीर आहे. तर मी आज तुम्हाला ती खीर दाखवणार आहे. tandlachi kheer सगळ्यांच्या घरोघरी बनते, पण त्याच्यात साखर आणि दुधाचा वापर केल्यामुळे काही जण खाऊ शकत नाहीत. तर मी आज तुम्हाला अगदी अग-, आगळी वेगळी खीर घेऊन आलेली आहे, जी सर्वजण खाऊ शकतात आणि त्याचा आस्वाद घेऊ शकतात. तर आता इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि तो मी धुवून अगदी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर तुम्ही बासमती तांदळाऐवजी तुमचा घरगुती कोणताही तांदूळ वापरू शकता. तर ते मी आता धुवून घेतलेत. तर चला तर पण पटकन आपण आपल्या खिरीला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आता ते मी एक कढई घेतलेली आहे, त्यात मी एक चमचा तूप घातलेलं आहे. तर ह्या तुपात आपल्याला हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ह्याच्यात मी काजू बदाम आणि याचे काप घेतलेले आहेत. तर हे व्यवस्थित आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकताय. तर हे आता व्यवस्थित आपल्याला मस्त असं खमंग परतून घ्यायचं आहे. आता आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा चांगले परतून झालेत. आता आपण हे काढून घेऊया. आता ह्याच आपल्याला कढईत आपले तांदूळ सुद्धा परतून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे तांदूळ सुद्धा हलकेसे रंग येईस्तर परतून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपली जेव्हा खीर होते ना तेव्हा त्याला चांगला स्वाद येस-, येतो भाजण्याचा. तर हे सुद्धा व्यवस्थित आता आपण भाजून घेऊया. आता हे पहा, तुम्ही पाहू शकताय मी अगदी दोन ते तीन मिनिटं हे तांदूळ भाजून घेतलेत आणि अगदी हलकासा त्याचा रंग बदललेला आहे. तर मी आता गॅसची फ्लेम बंद करते आणि हे आता आपल्याला थोडंसं अगदी थंड करून मिक्सरमध्ये थोडंसं पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे असं भराडच आपल्याला करायचं आहे याचं. तर आता मी हे तांदूळ थोडे थंड करून घेते आणि मिक्सरमध्ये अगदी भराडसर वाटून घेणार आहे. आता हे पहा मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकताय आपण आ-, अगदी कणीदार असे तांदूळ केलेले आहेत, एकदम बारीक सुद्धा करायचं नाही आपल्याला. आणि आता आपण तीच कढई वापरणार आहोत. तर आता ह्याच्यात पुन्हा आपण काढून घेऊया.
तर इथपर्यंतच आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. आता हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणून इथे मी गरम पाणी टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून आपला तांदूळ पटकन शिजून जाईल. आता ह्याच्यात बारीक सारीक काही काही टिप्स आहेत. आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे आपण इथे साखर आणि दुधाचा वापर करणार नाही असे तुम्ही बोलणार, तर आता इथे आपण काय वापरणार, तर दुधाऐवजी आपण इथे नारळाचं दूध वापरणार आहोत आणि गूळ वापरणार आहोत. म्हणून आपली ही खीर अगदी पौष्टिक असणार आहे, लहान मुलापासून तर वयस्कर माणसांपर्यंत. तर आता ही पहिल्यांदा हे आपले जे तांदूळ आहेत ना ते पाण्यावरती शिजून घ्यायचे आहेत. ह्यात दूध किंवा गूळ घालायची अजिबात घाई करायची नाही. जर आपण ह्यात गूळ घातला तर आपले तांदूळ अजिबात म्हणजे अजिबात शिजणार नाही आहेत, म्हणून आपल्याला हे तांदूळ व्यवस्थित शिजवून घ्यायचे, तेही पाण्यावरतीच. तर आता आपण हे शिजायची वाट पाहूया तांदूळ. चला तर आपण पाहूया आपले तांदूळ शिजलेत का. तर हे पहा, पाहू शकता आपला तांदूळ वगैरे व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता आपल्याला ह्या स्टेजवरती गूळ घालायचा आहे. तर आता इथे मी गूळ पावडर घेतले. जर गूळ पावडर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही किसलेला गूळसुद्धा घालू शकता. आता ही गूळ पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याचं प्रमाण मी सांगू शकत नाही, कारण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता, म्हणून मी माझ्या आवडीनुसार घेतलेली आहे. तर आता आपला गूळसुद्धा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला नारळाचं दूध घालायचं आहे. तर मी नारळाचं दूध हे घरीच बनवलेलं आहे. जसं आपण सोलकडीला बनवतो, मिक्सरला आपण तीन वेळा फिरवतो, पण हे तीन वेळा न फिरवता मी दोन वेळा फिरवून व्यवस्थित त्याचं रुमालात हे करून घट्ट पिळून असं दूध काढलेलं आहे. तर आता आपण हे नारळाचं दूध घालूया. यात घालत असताना व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपल्याला ह्या दुधावरतीच ही खीर व्यवस्थित लो टू मीडियम फ्लेम ठेवून शिजू द्यायची आहे. तर थोडी आता आपल्याला ही घट्ट होऊन द्यायची, म्हणजे जेणेकरून नारळाचा आणि गुळाचा स्वादसुद्धा आपल्या खिरीमध्ये उतरून जाईल. तर आता आपण थोडी वाट पाहूया. आता हे पहा मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता आता आपली खीर मस्त घट्ट झालेली आहे. आपलं नारळाचं जे दूध आहे ते सुद्धा आटलेलं आहे. आता ह्यात आपण किसलेलं खोबरं घालणार आहोत, ठेवूया आपण, आणि नंतर गॅसची फ्लेम आपण बंद करणार आहोत. तर हे सर्व मिक्स करून घेऊया आणि सर्वात शेवटी आपल्याला इलायची पावडर घालायची आहे, जेणेकरून इलायचीचा स्वाद टिकून राहील. जर आपण सुरुवातीलाच घातलं तर इलायचीचा स्वाद उडून जातो, म्हणून नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला ही सर्वात शेवटीच घालायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मस्त आता आपली गरमागरम खीर तयार झालेली आहे तांदळाची, तेही साखर आणि दूध न वापरता गूळ आणि नारळाचं दूध वापरून आपण ही तयार केलेली आहे. तर मस्त अशी गरमागरम आपली ना खीर तयार झालेली आहे तांदळाची. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.